भावी मुख्यमंत्री कोण? Maharashtra त महायुतीचेच राज्य. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी शनिवारी लागलेल्या निकालाने संपुष्टात आली असून सत्ताधारी महायुतीला 236 जागांवर विजय मिळाला आहे, तर आघाडीला अवघ्या 49 जागांवर समाधान मानावे लागले आहे. अन्य पक्षांना 3 जागा मिळाल्या आहेत. 137 जागांसह सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप उदयास आला असून त्यांचाच मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शिंदे यांच्या शिवसेनेला 58 जागा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 41 जागांवर विजय मिळाला आहे. आगामी विधानसभेत विरोधी पक्षनेता नसेल असा दारुण पराभव महाविकास आघाडीचा झाला असून काँग्रेस 20, ठाकरे सेना 15 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अवघ्या 14 जागांवर समाधान मानावे लागले आहे. या निवडणुकीत मनसे आणि वंचित आघाडीला एकाही जागेवर विजय मिळवता आलेला नाही. पुढील काही तासात महायुतीच्या घटक पक्षातील कोणता नेता मुख्यमंत्रीपदाची शपथ घेईल याची प्रतीक्षा अवघ्या Maharashtra आला लागली आहे.